स्टॅन्डवर चोरी करणाऱ्या तीन महिलांना अटक, दोन लाखांचा मुद्देमाल हस्तगत, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. miraj प्रतिनिधी. miraj एसटी स्टॅन्डवर चोरी करणाऱ्या तीन महिलांना अटक करून त्यांच्याकडून दोन लाखांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केली आहे. miraj एसटी स्टॅन्डवर चोरी झाली होती. त्या चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यासाठी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तपास हाती घेतला होता. ते माहिती घेत असताना आमसिद्ध खोत, अमोल लोहार, सोमनाथ पतंगे यांना खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की, miraj येथे आले ते चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करणेकरिता महिला विठाबाई नितीन चौगुले, नगिना सागर चौगुले, सावित्री चंदू लोंढे या छत्रपती शिवाजी स्टेडियम miraj येथील दक्षिणेकडील प्रेक्षक गॅलरीमध्ये येऊन बसले आहेत, अशी खात्रीशीर बातमी मिळाली. त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम miraj ते दक्षिणेकडील प्रेक्षक गॅलरी परिसरात निगराणी करत असताना तीन महिला बसलेल्या दिसल्या. सदर महिलांना त्यांची नावे विचारली असता विठाबाई नितीन चौगुले, वय वर्ष पन्नास, रा. हातकणंगले ते वडगाव रोड, नगिना सागर चौगुले, वय वर्षे चाळीस, रा. गोसावी गल्ली हातकणंगले आणि सावित्री चेंडू लोंढे अशी माहिती मिळाली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.